नमस्कार.
नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या लाडक्या श्रीजी रेसिपी चॅनलवरती आपले स्वागत. तर आता उन्हाळ्याच्या मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यांना घरी काहीतरी चमचमीत खावंसं वाटणारच. तर त्यासाठी आपण बघणार आहोत घरगुती स्टाईल दाबेली. चला तर आपण आता दाबेली बनवायला सुरुवात करूया.
आपण आता दाबेली बनवतोय, तर चला त्याच्यासाठी आपण मसाला बनवूया. आपण आता धने टाकूया. असे हलकेसे आपण थोडे भाजून घेणार आहे. आता बडीशोप, थोडे लवंगा, थोडे मिरे, दोन मोठी वेलची, दालचिनी, जिरे, तीळ, सुक्या मिरच्या, तेजपान, दोन तीन तेजपान. त्यातच आपण थोडा हिंग पण टाकणार आहे. ह्या खोबऱ्याचा किस, जास्त काही भाजायचा नाही, थोडा हलकासा गरम करून घ्यायचा. आता आपल्याला कलरसाठी त्यात थोडंसं काश्मीरी लाल तिखट टाकायचं आहे. आता हा मसाला आपण थंड करून घेणार आहोत. त्यात आपण आता एक काळं मीठ टाकणार आहे, एक चमचा.
आई, हा मसाला साधारणतः किती दिवस टिकतो?
सहा महिने. आता आपण हा बारीक करून आपण असा फ्रीजमध्ये ठेवायचा, म्हणजे आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा आपण दाबेली करू शकतो. आता हा थंड झाला का आपण हा बारीक करून घेणार आहोत.
हा मसाला थंड झाल्यावरच बारीक करायचा, कारण जर आपण गरम असतानाच तो मिक्सरला बारीक केला तर त्याचं टेक्स्चर हे खराब होतं. त्याच्यामुळे कधीही मसाला गरम क बारीक करताना तो आधी थंड करून मगच मी बारीक करायचा.
आता आपण ही चिंचेची चटणी बनवून घेणार आहे. आपण हे दोन तीन तास चिंच आणि गूळ भिजून ठेव घेतलेले आहे. आता आपण ते मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आपण आता ही मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आता ती चाळणीने गाळून घेणार आहोत.
आता ही आपली गोड चटणी आहे, त्यात आपण थोडंसं तिखट टाकून घेणार आहे. थोडी सुंठ पावडर, थोडी जिरा पावडर आणि बडीशोपची पावडर. याच्याने छान टेस्ट येते. बडीशोप आपण थोडी भाजून आणि बारीक करून घेतलेली आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. ही आपली गोड चटणी तयार झाली आहे. आपण आता यामध्ये थोडं मीठ टाकून घेऊ, चवीपुरता अर्धा चमचा.
आता आपला हा मसाला थंड झालेला आहे. आपण तो आता मिक्सरला बारीक करून घेऊया.
आपण आता लसणाची चटणी बनवून घेऊया. आता हे लसूण टाकू आपण. या मिरच्या आपण रात्रभर भिजून घेतलेल्या आहेत. आता हे आपण आपण यात टाकू. त्यात थोडे आपण हे भाजलेले शेंगदाणे टाकू. कलरसाठी एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकू. मीठ एक चमचा आणि आपण थोडं शेंगदाणा तेल टाकणार आहे. तेल का टाकायचं तर एकदम आपल्याला चटणी बारीक होण्यासाठी तेल टाकायचं.
तर अशा प्रकारे मिक्सरला आपण हे मसाले बारीक करून घेतलेले आहे. जास्त बारीक पण नाही करायचे आणि जास्त जाडसर पण नाही ठेवायचे. बघा खूप छान मिक्सर झालाय त्याचा आणि वास पण खूप छान येतोय. आपण हे आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आणि तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की ट्राय करून बघा आणि नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून काही नवीन रेसिपीज पाहिजे असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा.
आता हा दाबेली मसाला आहे, आपण तो असा हातानेच मिक्स करून घेऊया. त्याला ओला हात नाही लावायचा, ओली केली तर ती लवकर खराब होऊन जाईल. पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची. त्यात आता एक चमचा साखर टाकायची. त्यात आपण थोडं तेल टाकू आणि पूर्ण मिक्स थांब.
दे टाकून. अशा प्रकारे आता हा मिक्स करून आपला दाबेली मसाला तयार झालेला आहे.
अशी आपली ही लसणाची चटणी तयार झाली, ते आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ.
आपण आता हे भाजलेले शेंगदाणे घेतले, त्यात आपण थोडा दाबेली मसाला टाकणार आहे आणि थोडं तेल आणि असा मिक्स करून घेणार आहे. आपण एक चमचा त्या लसणाच्या चटणीमध्ये एक चमचा पिठी साखर टाकतोय. आपण आता हे बटाटे असे किसणीने किसून घेऊ
आता आपण दाबेलीसाठी बारीक चिरलेला कांदा, त्याच्यात एकदम बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे मिक्स करून घेणार आहोत आणि हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं.
आणि नंतर आपण यामध्ये थोडासा लिंबाचा र-, रस टाकणार आहोत.
आपण आता कांदा आणि कोथिंबीरमध्ये थोडासा लिंबाचा रस ॲड करू, थोडासाच टाकायचा एकदम.
आपण आता बटाट्याची भाजी बनवून घेऊया. तेल टाकू, त्यात आता आपण हा दाबेली मसाला टाकू. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता अशा प्रकारे आपण मिक्स केला आहे. आता आपण त्यात पाणी टाकणार आहोत.
आता आपलं हे थंड झाल्यावरती आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि नंतर दाबेली बनवण्यासाठी बाकी तयारी करून घेणार आहोत.
आता आपण हे थंड होण्या आता आपण हे थंड होण्यासाठी प्लेटमध्ये टाकून घेणार आहोत. आपण आता हे सर्व याच्यावर असं टाकून घेणार आहोत. कांदा, आता शेव आणि डाळिंबाचे दाणे.
आता आपण बटर लावून पहिले पाव थोडेसे भाजून घेणार आहोत. आता आपण दाबेली बनवून घेऊया. आधी आपण गोड चटणी एका साईडला लावून घेणार आहोत, खाली आणि वरती दोन्ही साईडला लावून घ्यायची. नंतर आपली तिखट लसणाची चटणी ती पण लावून घ्यायची. नंतर आपण बनवलेला हा मसाला एक साईडला लावून घ्यायचा.
थोडीशी शेव आतमध्ये टाकायची
दुसरा पण करून घेते.
आणि नंतर आपण बटर टाकून ते तव्यावर थोडं दोन्ही साईडने भाजून घेणार आहोत.
चिवू चटणी दे मला.
तर अशा प्रकारे आपली दाबेलीची रेसिपी ही तयार झाली आहे. तुम्हालाही नक्की आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.